हे पहा बालमित्रांनो, तुमच्या डोळ्यांवर पट्टी बांधलेली आहे. आपल्या समोरच्या मित्राच्या डोक्याला आपल्याला टिकली लावायची. हा, बरोबर टिकलीच्या जागेवर टिकली लावायची. हा, मी सांगेल तेव्हा, रेडी सांगेल तेव्हा टिकली लावायची आहे पण. हा, वन टू थ्री स्टार्ट. बघू बरं व्यवस्थित टिकली लावतात का कपाळावर. एकमेकांच्या कपाळाला टिकली लावा. लावा. बघा बरं, याने कुठं टिकली लावली आणि याने कुठं टिकली लावली. हा हा जिंकला, याने बरोबर टिक. वन टू थ्री start. लावा टिकल्या. बघा बरं आता कुठं टिकल्या लावलाय. डोळे उघडा, डोळे उघडा, उघडा डोळे. बघा याची टिकली बघा कुठे इकडे बघा. वन टू थ्री स्टार्ट. लावा. हळू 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 हळू. उघडा बरं, बघा बरं, बरोबर लावली का? बघ रे, कुठं लावली का? बघ बघ बघ, इकडे बघ माझ्याकडे. बघ रे, बघ रे. हा, बघ खाली. One two three start. याची कुठं लागली बघा, याची कुठं लागली. उघडा बरं, याची तरी व्यवस्थित लागली. याचं लाव, हितेशने बरोबर लावली. बघा बरं, बघा एकमेकांना काढायची नाही. हा बघा कशा लावल्या. हा, याच्यावरून काय शिकले रे तुम्ही? व्यवस्थित नेम लावायचा.